नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण गाय या पाळीव प्राण्याविषयी माहिती मिळवणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपण गाय ही पाहिलेलीच आहे आणि या गाय या विषयावर आपला आवडता प्राणी म्हणून आपण निबंधसुद्धा लिहू शकतो. गाय याविषयी प्राण्याची माहिती आपल्याला सांगता येणार आहे. त्याचबरोबर आपल्याला गाय या विषयाची माहितीसुद्धा या तासाला वाचायची आहे. चला तर मग माझ्याबरोबर आपणही गाय या प्राण्याविषयी माहिती वाचू किंवा गाय या विषयीचा निबंध लिहू. गाय पाळीव प्राणी आहे. गाय दूध देते. गाईचे दूध पौष्टिक असते. गाईच्या शेणाचा उपयोग सारवण्यासाठी, खतासाठी व गोबर गॅससाठी होतो. गोमूत्राचा उपयोग कीटकनाशक म्हणून होतो. शेतीस उपयुक्त असणारा बैलसुद्धा गाईचे बाळ असतो. अशा या गाईस गोमाता म्हणतात. दिवाळीत वसुबारसेच्या दिवशी गाय वासराची पूजा करतात. गाईला धेनू, कपिला, गो असेही म्हणतात. अशा पद्धतीने मित्रांनो, आज आपण गाय या प्राण्याविषयी माहिती या ठिकाणी अभ्यासलेली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि यासारखे इतर विषयांचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून चॅनलची प्लेलिस्ट अवश्य पहा. Thank you.